Supriya Sule बोलतोय.
आराम से, आराम से, आराम से, जल्दी मत करो.
ताई,
आराम से, आराम से, आराम से.
झाले झाले ताई, झाले झाले झाले. ताई, आज दोन्ही राष्ट्रवादीचे सोहळे जे आहेत ते पार पडत आहेत. दोन्ही सोहळे पुण्यामध्ये विशेषतः पार पडत आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये इच्छा आहे की दोघांनी देखील एकत्र यावं आणि पुढचा सोहळा एकत्रित करावा.
नाही, ही एक लोकशाही आहे. मला ऐकू येत आहे? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडायचा अधिकार असतो आणि भारत ही एक सशक्त लोकशाही आहे आणि त्याच्यात प्रत्येकाने आपलं मत मांडायचा त्याला अधिकार संविधानाने दिलेला आहे. त्याच्यामुळे तो आपण सगळ्यांनी ऐकूनही घ्यायचा असतो आणि त्याच्यावर चर्चा होत असते समाजात.
अरे शांत बसा रे.
तुम्ही जे ट्विट केलं त्यामुळे अनेक संभ्रम निर्माण झाले.
मी ट्विट नाही, काय कुठला ट्विट?
ताई, तुम्ही जे स्टेटस ठेवलं ना,
तुमचं स्टेटसमुळे चर्चा रंगते ताई. तुम्ही जे सोशल मीडियावरती स्टेटस ठेवलेलं आहे.
डोळ्यासमोर शब्द नाही वापरलेला मी.
ताई एक मिनिट ताई, जे स्टेटस ठेवले
तुम्ही वाचला नाही. हे घ्या कोणाचा तरी बूम आहे.
त्यानंतर महाराष्ट्रात पुन्हा चर्चा सुरू झाली. तुम्ही म्हणताय की सहन करायला शिका, नेमकं काय आणि
मी म्हणत नाहीये. माझ्या आईने मला जो सल्ला दिला तो काल मला विमानात बसवल्यावर आठवला, तो मी ट्विट केला. आणि मी व्हॉट्सअपवर माझा पर्सनल स्टॅटस येतो. एका सशक्त लोकशाहीमध्ये स्वतःचं मत मांडणं ह्याच्यात गैर काय? आणि एक भावना असते.
ताई, जो वर्धापन दिन साजरा होतोय, खरं तर दोन वर्धापन दिन साजरे होत आहेत, पुढच्या वर्षीचा वर्धापन दिन आम्हाला राष्ट्रवादीचा एकत्रित बघायला मिळेल अशी अपेक्षा.
तुमची अपेक्षा असतील तर मी जी माझ्या जे वरिष्ठ आहेत त्यांना कळवीन.
कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की ताई, आमदार जे आहेत ते बोलताना पाहायला मिळत आहेत. प्रदेशाध्यक्षांकडे आमदारांनी, चार आमदारांनी जे आहे ते पत्र देखील लिहिलेलं आहे. चार आमदार म्हणतायत की एकत्र आलं पाहिजे.
गेल्या 26 वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या ज्या नेत्या, पदाधिकारी, कार्यकर्ते, ही संघटना आहे, ही संघटना आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले 26 वर्ष कार्यरत आहे. 26 वर्षात प्रत्येकाचं खूप मोठं योगदान आहे. This is team work. कोणी व्यक्ती एक सगळं करू शकत नाही, त्याच्यामुळे सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे, मोठं टीम वर्क आहे. आज मला आवर्जून कैलासवासी RR पाटलांची आठवण येते. अनेक असे लोक असतील जे पक्षाचे अध्यक्ष राहिले, या पक्षात आज ते आहेत नाही आहेत, मेरे लिए त्या गोष्टी आज काही काढायच्या नाहीत. प्रत्येकाचं योगदान आहे, त्याच्या कष्टाचा मान सन्मान झाला पाहिजे या मताची मी आहे.
पण ताई, अनेकांची इच्छा अशीच आहे,
ताई, सगळा निर्णय जो आहे तो तुम्ही घेणार
की 10 जूनला निर्णय होईल, म्हणजे 10 जूनला मोठी बातमी समोर येईल असं वाटत होतं. अनेकांची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे, अनेक आमदारांनी देखील बोलून दाखवले.
कार्यकर्त्यांकडून इच्छा व्यक्त केली जाते.
तुम्हाला काय वाटतं?
साहेबांनी यापूर्वी सांगितलं की ताई निर्णय घेतील याबाबतचा.
हा, ताईंना सर्व
मग कधी
निर्णय
अधिकार आहे.
निर्णय घेणार आहेत किंवा काय नेमकं?
घेण्याचे अधिकार आता ताईंकडे आहेत, मी निर्णय प्रक्रियेमध्ये नाही असं साहेब म्हणाले होते.
मला असं वाटतं की ज्या काही भावना असतील त्या पक्षाच्या मीटिंग्समध्ये होत राहतात, त्यामुळे सगळ्या मी केलं तर 14-15 दिवस नाहीये. तुम्हाला माहिती आहे, ऑपरेशन सिंदूरसाठी पहिलं ब्रीफिंगसाठी मी दिल्लीला गेले आणि तिथून सलग 11 दिवस मी देशाच्या बाहेर ऑपरेशन सिंदूरसाठी होते. परत आले, एक दिवस 2 दिवस मतदारसंघात झालेल्या आपला जो पाऊस आला, पुरासारखी परिस्थिती झाली, त्याची सगळ्याची पाहणी करण्यात 2 दिवस गेले आणि कलेक्टरांकडे फॉलोअप. ते नाही झालं की सिलेक्ट कमिटी इन्कम टॅक्सचं बिल आणायचंय, कारण का ते 1 जुलैच्या आधी इन्कम टॅक्सचं बिल आलं नाही तर ते इम्प्लिमेंट होणार नाही. त्याच्यामुळे कालचा माझा पुरा दिवस गेला. मी काल रात्री उशिरा इन्कम टॅक्सचं बिल करून इथे आले. हा कार्यक्रम करून मी 1:45 वाजताच निघणार आहे कार्यक्रमातून, कारण का आज 7 वाजता माननीय प्रधानमंत्र्यांनी आमच्या सगळ्यांच्या डिब्रीफिंगसाठी बोलवलं आहे 7 वाजता, कारण ह्या सगळ्या दौऱ्यामध्ये काय फीडबॅक देशातून आलेला आहे त्याचं एक डिब्रीफिंग ऑलरेडी डॉक्टर जयशंकरजींना झालेलं आहे. आणि त्यानंतर आज माननीय प्रधानमंत्र्यांनी आम्हाला सगळ्यांना जे जे खासदार या ऑपरेशन सिंदूरच्या जी ग्रुप 7 जे साथी ग्रुप गेले होते त्या सगळ्यासाठी आम्हाला आज 7 वाजता बोलवलं आहे. त्याच्यामुळे मी पक्षाचा कार्यक्रम करून लगेच 1:45 वाजता निघणारे कार्यक्रमातूनच. त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रियेमध्ये गेल्या एक 15-16 दिवसामध्ये ना संघटनेशी कुणाशी बोलायला, ना घरात कुणाला, ना नवरा ना मुलं, कुणाशीच बोलायला गेल्या 15 दिवसात खरंच वेळ नाही मिळाला.
ताई, पण ज्या त्या 4-5 आमदारांची जी भूमिका आहे ताई,
ताई, होतोय लक्ष्मण हाके असं म्हणतात की हा काळा दिवस आहे. वर्धापन दिन म्हणजे ओबीसी समाजासाठी काळा दिवस.
नाही, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. लोकशाहीत लोक मांडत असतात मतं.
ताई, जे 4-5 आमदार आहेत, ज्यांची भूमिका
आजपर्यंत दादांनी मोठी भूमिका पार पाडली वर्धापन दिनानिमित्त.
कोणी?
दादांनी.
हा,
24 वर्ष अनेक वर्धापन दिनाचे नियोजनाचे कार्यक्रम असतील, आज आठवण येते दादांची?
दादाची आठवण रोजच येते, सगळ्याच भावांची. मला 6 भाऊ आहेत, त्यांची सगळ्यांची आठवण रोज येते.
दादांना फोन करणार का आज शुभेच्छा द्यायला ताई?
माझ्या सगळ्यांचीच बोलणं होत असतं, कारण का नाही नाही सगळ्या शुभेच्छा, भाऊबीजेच्या, दिवाळीच्या, वाढदिवसाच्या, वर्धापन दिनाच्या, इंडिपेंडन्स डेच्या, रिपब्लिक डेच्या सगळ्या शुभेच्छा मी सगळ्यांना देते. रेल्वेचे एक्सपर्ट इथे आहेत, ते रेल्वे कमिटीवर आहेत, त्यांना विचारा. अमोल दादांना विचारा रेल्वेचं.
ताई ताई ताई
झालं, चला आम्ही आता फ्लॅग हॉइस्टिंग करून देते, फ्लॅग हॉइस्टिंग करून देते.
घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राचा हुंकार थरथरे दिल्लीचा दरबार, महाराष्ट्राचा हुंकार थरथरे दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची. घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राच्या मातीला ज्यांच्या घामाचा गंध, ज्यांच्या घामाचा गंध, रात्रंदिन खपूनी ज्यांनी जनतेस दिला आनंद, जनतेस दिला आनंद, त्यांच्या दिग्विजयासाठी ही काळाची ललकारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. सह्याद्री समस्थित प्रज्ञ राहुनिया सुख दुःखात, चढ उतार एक समान, अविचल वादळ वाऱ्यात, भक्कम आधार वाडाची सावली आम्हाला प्यारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी.
एक साथ सलामी आम दो.
एक साथ झेंडा शुरू कर.
बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झेंडा ऊंचा रहे हमारा.
अरे खाली बसून घ्या ना मोबाईल.
विश्व विजय करके दिखलाए,
चला बालगंधर्व, चला बाईट घेऊन. अरे सागर.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय जय जय।
भारत माता की जय.
जय.